नमस्कार, मी Megha Sanas. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू. तर वेळ न घालवता रेसिपी बघूयात. तर इथे मी 1 किलो सफेद तीळ घेतले बिना पॉलिशवाले. आता आपण हे भाजून घेऊयात. आणि हे जे मी आहे ते एकदम स्वच्छ साफ करून घेतले. ह्याच्यामध्ये जे बारीक बारीक खडे वगैरे असतात त्यामुळे शक्यतो साफ करूनच घ्या. आता हे आपल्याला स्लो फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचंय. तर छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रंग थोडासा चेंज झालाय. अजून आपण थोडं 2 मिनिटं आपण याला अजून भाजून घेऊयात. तर तीळ छानपैकी भाजून झाले. आता आपण हे परातीमध्ये काढून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. तर आता इथे मी शेंगदाणे भाजून घेते. तर हे मी पाव किलो शेंगदाणे घेतले. हे पण आपल्याला स्लो फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान खरपूस असे भाजून घेतले. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. आता यामध्येच आपल्याला खोबरं सुद्धा भाजून घ्यायचंय. हे सुक्कं खोबरं आहे. हे 200 ग्राम मी खोबरं घेतलेलं. हे पण थोडंसं हलकं भाजून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचंय आणि व्यवस्थित भाजून घ्यायचंय. थोडंसं हलकं रंग चेंज होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचंय. खोबरं पण आपण हलकं भाजून घेतलंय. आता हे काढून घेते मी प्लेटमध्ये. आता मी या प्लेटमध्येच काढून घेते. तर आता इथे आपले तीळ आणि खोबरं भाजून घेतलंय. त्याचबरोबर हे शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेत. शेंगदाणे सुद्धा आता थंड झालेत. आता आपण याची साळी काढून घेऊयात आणि मिक्सरला जाडसर आपल्याला वाटून घ्यायचंय. तर आता आपण मी साळी काढून घेते. तर इथे मी शेंगदाणे सुद्धा बारीक करून घेतले. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडेसे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. आता हे सुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेते. आता यामध्ये वेलची पूड पण टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमच तूप घालून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचंय.
आणि हा जो गूळ घेतलाय तो मी 0.75 किलो गूळ घेतलाय. आता हा आपण पूर्णपणे वितळून द्यायचा आहे आणि वितळत असताना गॅसचा फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आता आपण गूळ व्यवस्थित वितळून घेऊयात. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळून घेतलाय. आता आपण यामध्ये तिळाचं जे मिश्रण केलेलं ते यामध्ये घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. तर आता हे व्यवस्थित मिक्स झाले. आता पुन्हा एकदा मी 2 मिनिटांसाठी गॅस चालू करून घेते आणि स्लो फ्लेमवरती पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मी गॅसचा फ्लेम बंद करते आणि आता आपण हे वळायला घेऊयात. ह्याचे छोटे छोटे आपण लाडू बनवून घेऊयात. तर मी हाताला आता तूप लावून घेतलंय आणि याचे आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे गरम असतानाच आपल्याला बांधून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आपला फर्स्ट लाडू तयार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार झाले. लाडू खूप छान झाले. वयस्कर माणसं सुद्धा लाडू खातील असे आपले लाडू झालेत. तर तुम्ही बघू शकता अजिबात कडक झाले नाहीत. तर ह्या मेजरमेंटने तुम्ही लाडू नक्की करून बघा, खूप लाडू छान होतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आजची रेसिपी इथेच संपवते. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.